श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दहा एप्रिल, वार बुधवार आणि आज आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आपल्या हिंदू धर्मात अनेक पंथ आणि संप्रदाय आहेत. यातील महत्त्वाच्या संप्रदायांपैकी एक म्हणजे दत्त संप्रदाय. दत्त संप्रदायाचे आराध्य दैवत म्हणून दत्तात्रेयांची पूजा केली जाते आणि आपले श्री स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायाचे महान संत आणि गुरु होते. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे तिसरा अवतार आहेत. श्री स्वामी समर्थ, श्रीपाद वल्लभ आणि श्री नूर सरस्वती यांच्यानंतर भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे पूर्ण अवतार आहेत. आणि आज चैत्र महिन्यातील दुसरा दिवस म्हणजे दहा एप्रिल दोन हजार चोवीस श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आणि या दिवशी आपल्याला स्वामींची विधिवत पूजा करायची असते, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. अतिशय उच्च कोटीची स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी स्वामींच्या काही सेवा करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला हा संध्याकाळी कापूर सोबत अशी एक वस्तू आपल्या घरामध्ये जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. साक्षात स्वामी आपल्या घरामध्ये प्रवेश करतील आणि घरात स्वामींची अखंड कृपादृष्टी राहील. यामुळे आपल्या घराचं कल्याण होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सर्व काही टिकेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे हे जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, आपण असा कधी विचार केला आहे का की स्वामी आपल्या आयुष्यात नसतेच तर आपल्या आयुष्याचं काय झालं असतं? खरोखर स्वामी आपण आपल्या आयुष्याचं कल्याण देखील करतात असं नाही, तर आपल्या आयुष्यामध्ये स्वामींशिवाय आपण कल्पना देखील करू शकत नाही. स्वामी आपल्या आयुष्यामध्ये आहेत, स्वामींची कृपादृष्टी आपल्यावरती आहे, म्हणून आपल्याला योग्य मार्ग सापडतो. यामुळे आपले कष्ट हे वाया जात नाहीत, आपली मेहनत ही वाया जात नाही आणि यामुळेच आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून आहे. आणि म्हणूनच स्वामींची कृपादृष्टी आपल्यावरती अखंड असावी आणि कायम ती आपल्यावरती राहावी, आपल्या घरावरती राहावी. आपल्या घरातील सगळी गरिबी, दरिद्री, सगळ्या अडीअडचणी निघून जाव्यात आणि आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण व्हाव्यात. यासाठीच आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी. त्या व्यतिरिक्त हा उपाय आपण घरामध्ये करू शकत नाही. हा उपाय जर तुम्ही आज तुमच्या घरामध्ये केला तर साक्षात स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील, तुमच्यावरती अखंड कृपादृष्टी स्वामींची राहील, तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होतील आणि तुमच्या मनातील सर्व मनोकामना या पूर्ण होतील. तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा निर्माण होईल. घरात काही दोष अडीअडचणी असतील तर त्या सुद्धा निघून जातील. असा हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचे आहे, एक मातीचे भांडे घ्यायचे आहे. तुमच्याकडे जरी धूपदाणी असली तरी देखील तुम्हाला ती धूपदाणी घ्यायची नाही, तुम्हाला मातीचं भांडच घ्यायचं आहे किंवा तुम्ही मातीची पणती देखील घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यावरती तुम्हाला एक छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा गुळाचा खडा घेतला तरी चालेल. त्याचबरोबर काय करायचं आहे, तुम्हाला हिंग असेल तुमच्या घरामध्ये, आपण जे स्वयंपाकघरामध्ये वापरतो तर ती हिंग घ्यायची आहे. हिंग पावडर असेल तर ती पावडर घ्या किंवा हिंग खडा असेल तर तो हिंग खडा देखील घेतला तरी चालेल. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर त्यावरती आपल्याला पाच कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला थोडंसं तूप देखील टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तूप असेल तर ते तूप घेतलं तरी चालेल. आणि यानंतर या सगळ्या वस्तू एकत्र त्या मातीच्या पणतीमध्ये घेऊन आपल्या स्वामींसमोर आपल्याला आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती स्वामींसमोर प्रज्वलित करायची आहे. अर्थात आज स्वामींचा प्रकट दिन आहे तर तुम्ही स्वामींची पूजाही केली असेल, पूजा झाल्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे, सकाळी नाही. स्वामींची होईल तेवढी सेवा तुम्ही दिवसभरात करू शकता. अर्थात आता दुपार झालेली आहे तर दुपारी तीन वाजेनंतर म्हणजे सायंकाळी चार नंतर तुम्ही जितक्या होतील तितक्या तुम्हाला स्वामींच्या तुम्हाला सेवा करायच्या आहेत. आज पूजा अर्चा जितक्या होतील तितक्या करायच्या आहेत. तर पहा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. स्वामींसमोर आसन टाकून बसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जी पंती घेतलेली आहे तर ती पंती मध्ये जे साहित्य आपण घेतलेलं आहे कापूर सहित तर ते प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केलं की तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायला सुरुवात करायची आहे. आणि यानंतर या कापुराने स्वामींना ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे जो कापूर आपण प्रज्वलित केलेला आहे तर तो आपल्या संपूर्ण घरामध्ये याचा धूर फिरवायचा आहे.
हे करत असताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराच्या घराचे जे सर्व दरवाजे आहेत, खिडक्या आहेत, तर त्या उघड्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर हा प्रज्वलित केलेला कापूर आहे तर तो तुम्हाला मुख्य दरवाजावरून सुद्धा ओवाळून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरून ओवाळून घेतल्यानंतर थोडा वेळ तिथेच आपल्याला मुख्य दरवाजावरती हे आपल्याला प्रज्वलित कापूर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर कापूर प्रज्वलित केलेली जी पणती आहे ती तुम्हाला मुख्य दरवाजावरून उचलून आपल्या देवघरात स्वामींसमोर आणून ठेवायची आहे. असे केल्याने बघा स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण ह्या सर्व वस्तू ज्या आपण कापूर सोबत प्रज्वलित केल्या आहेत तर त्या सर्व वस्तू स्वामींना अतिशय प्रिय आहेत. आणि या वस्तू जेव्हा आपण स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींसमोर जाळतो तेव्हा स्वामींची अखंड कृपादृष्टी आपल्यावरती, आपल्या घरावरती राहते. स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील व्यक्तींवर कधीही कोणतेही संकटे, अडचणी ह्या येत नाहीत. आपल्या घराची प्रगती होते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. आपल्या घरातील अलक्ष्मी, दरिद्री ही घराबाहेर निघून जाते. आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा, नकारात्मक शक्ती आहे तर ती सर्व काही घराबाहेर निघून जाते. घरामध्ये लक्ष्मी स्थिर स्वरूपात राहते, घरातील लक्ष्मी टिकून राहते. आणि यामुळे आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आजच्या दिवशी संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु सायंकाळी सहा ते साडेसहा हा जो वेळ आहे ना, तर तो लक्ष्मी येण्याची वेळ आहे. त्यावेळी तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. तर आजच्या व्हिडिओतील ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल हा व्हिडिओ, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.